तर रामराम मंडळी, आपण आलो आहोत ते महाशिवरात्रीला, जिथून एकाच वेळेस 5 गावची यात्रा चालू होते अशा ठिकाणी. आता इथं जायचं म्हणल्यावर साधा सोपा सरळ मार्ग, पेठ नाक्याहून 32 शिराळ्याचा रोड पकडायचा, नवीन उभारण्यात आलेल्या शिवरायांच्या स्मारकाचं दर्शन घेऊन सरळ जायचं. थोडं पुढं आलं की गावकऱ्याला कुठल्याही विचारा, पेठ गावाच्या बाहेरूनच हे रस्ता जातो. आमदार साहेब तेवढा रस्ता करा की हो, लयच रस्ता खराब आहे. आता महाशिवरात्रीला माणसांची गर्दी व्हायची, रस्त्यामुळे सगळं रस्त्यातच जिरायचं हो. बरं, आपण जाणार आहे ती जागृत देवस्थान आहे हो. 2 वेळा चोरी होऊन सुद्धा बघा चोर इथंच सापडले ती. ओझर्डे गावापर्यंत रस्ता खराब आहे, पण तिथून पुढे चांगला आहे.
तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. दरम्यान चालू करण्यापूर्वी सगळ्यांची माफी मागतो, कारण की एक 7 ते 8 दिवस झालं कंटिन्यू कोल्हापूर पुणेच रूट आहे आणि कंटेंट पण काही नवीन नव्हता. दरम्यान शॉर्ट वगैरे टाकत अपलोड करतोय आज, आणि हे जे पण अपलोड केली जसं सुरुवातीला व्हिडिओच्या बघितले जाचीला. वर्षा अखेर आणि आलाय आणि नवीन वर्षावर काहीतरी नवीन घेऊन येणारच नाही 100%, त्यात काय वावगं नाही. बरं, आता चालू करूया जिथं आपण आलोय तिथं, म्हणजे माणकेश्वर जोगेश्वरी मंदिर सुरूल. तर असं इथल्या गावकऱ्यांच्या लोकवर्गणीतून हे सगळं मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे. स्वयंभू मूर्ती होती आणि कालांतरानं त्यांनी मग जरा वाईज रिनोव्हेशन करून स्वतःच्या म्हणजे गाववाल्यांच्या लोकवर्गणीतून ही सगळं भव्यदिव्य मंदिर उभारण्यात आलेलं आहे. तर दरवर्षी महाशिवरात्रीला बघा यात्रा असते मोठीच्या मोठी. आणि सुरुल म्हणजे सुरुल म्हटलं की पैलवानांचं गाव असं एक गावाची ख्याती आहे. तर दरम्यान काल परवा मागले एक, काल परवा नाही, मागले एक 2-3 महिन्यापूर्वी पेठनाक्याच्या माणकेश्वर मंदिराचा व्हिडिओ पण मी अपलोड केलेलाच आहे. तर देवाचं महात्म्य सांगायचं झालं तर माणकेश्वर देवाचं मेन ठाणक सुरुल, त्यानंतर मग प्रहरीला का असं काय तर हां भक्तांच्या मागणं पेठनाक्याला गेले, तिथं मग त्यांचं तिथं स्थायिक झाले. आणि जोगेश्वरी माता सुद्धा माणकवाडीला गेली आणि तिथं स्थायिक झाली. आणि हो बोला की मामा.
एक मिनिट, एक मिनिट. जागृत देवस्थान आहे.
जागृत देवस्थान आहे.
एक मिनिट.
हा.
इथं 2 वेळ चोऱ्या झाल्या, पण दोन्ही वेळेला चोऱ्या सापडल्या.
हा. होय
होय, रात्री 2 वाजता दागिने वगैरे नेलेलं आता सापडलं.
देवाचा सापडलं.
असं जागृत देवस्थान असं गावांच्या भाविकांची
श्रद्धा आहे, श्रद्धा आहे, चांगला आहे.
एवढंच.
आंतरीचे जे PD Patil साहेब आहेत, म्हणजे माणकेश्वर मंदिर पेठनाक्याचं ज्यांनी बांधलं त्यांनीच आता आंतरीत पण डेव्हलप केलेलंच आहे, पण तिथला काही फुटेज घेतलेला नाही. आणि पेठनाक्याचं तर तुम्हाला मागलं कव्हर केलंयच, आणि इथंच बांधायचं चाललंय ते महादेव मंदिर. दरम्यान आता तिथं पण इथलं तर दर्शन तुम्ही, मी पण घेतलं, तुम्ही घ्या. लहान मुलांना मोकळ्या वेळेत धार्मिक स्थळ असू दे, आपले गड किल्ले असू दे, धार्मिक स्थळ असू दे, ती अशा विविध ठिकाणी लहान मुलांना सुट्टीच्या दिवशी लय काय लागत नाही, पण जिथून व्हिडिओ तुम्ही बघत असाल तिथून जवळपास 100% गावोगावी म्हणा किंवा इतर अन्य ठिकाणी मोठी मंदिरं आहेत. तर लहान मुलांना, येणाऱ्या पिढीला की आपले देवधर्मांचं, देवांचं महात्म्य, आपल्या धर्माचं महात्म्य ही कळालं पाहिजे हो. आणि त्यानंतरच आपली पिढी ही तयार होते. म्हणजे जसं आपण त्यांना वळण लावल तशी ती पिढी 100% तयार होत असते. बरं, आता देवळात आलोच आहे तर थोडंफार फुटेज पण घेऊया. वाजव की तू पण.
सगळ्या वाजवायच्या मग आहे.
वाजव. येत नाही. घंटी वाजवणार आहेस का? घंटी ये इकडं. हा वाजव. ओके, वाजव, तू वाजव. आहे का? हा, छान. चल तिकडे देवाला चल, माया संग चल की तिकडे जाऊया. हम्म?
श्री मानकेश्वर देव आणि माता जोगेश्वरी कुठल्या तरी ठराविक टायमिंगला एक प्रहरसाठी भक्तांच्या भेटीला माणिकवाडी आणि पेठेला जाऊन येतात असे इथले गावकरी म्हणतात.
इथं होती का स्वयंभू? मग ही आत्ता तयार करून आणलेली आहे का मागणं?
हे चौथं मंदिर बांधताना मग ते स्वयंभू विसर्जन केले नदीमध्ये रेटन.
हां मग ते स्वयंभू मूर्तीतच ती केलं का?
नाही नाही, जागा परत विकत घेतली.
मग अच्छा अच्छा अच्छा.
हे मंदिर बरोबर बसले पाठीमागे ते फक्त निवास.
बोला की मामा.
ही नागाचे फडी काय?
हा, नागाची काय एवढं मला पण माहित नाही हो मामा, खरंच माहित.
फडी काय?
तुम्ही सांगा.
सांगा.
हा.
नाग हे शेष अवतार आहे.
यश शेष अवतार.
शेष.
नाग म्हणजे शेष अवतार. बर.
आणि ज्या वक्ताला असं अमृत मंथन चाललं होतं गेला तर त्या वक्ताला सगळ्या देवाने विचारलं, अरे तू कुठे जाणार?
बर.
मला मी जमिनी जाणार आणि ही जग माझ्या डोक्यावर राहणार.
अच्छा.
आणि काय काळानंतर मी देवाच्या पाठीमागे दर्शनाला उभा राहणार.
होय. अच्छा, म्हणजे प्रत्येक देवाच्या मागे नागाचं
आहे. म्हणून मला मी प्रत्येक ठिकाणी नाग आहे म्हणून सांगितलं मी.
<laughs> ही माहिती लक्ष्मणाचा अवतार ना?
अवतार आहे लक्ष्मण. हां.
माहिती पाहिजे. पिंड दादा, ती मागं मंदिर बांधायला चाललंय, ती पिंड कुठं आहे?
हे तिथे बसवायची तिथे.
होय का?
हो.
जय माणिक सिद्धा भैरवंता.
ही पिंड आहे ना?
हा.
सुखात राहा.
आता कधी आहे तिचा जीर्णोद्धार?
चांगला राहा, घरला या.
हे 4 दिवसात आहे.
होय का?
हो.
मंडळी, आज जी तुम्ही पिंड बघितली तिचा जीर्णोद्धार बघा या 4-5 दिवसातच आहे. आणि ही सगळं लोकवर्गणीतून एक छोटंसं मंदिर बांधायचं चाललंय. दरवर्षी गावकरी मिळून बघा हे सगळं छोटे मोठे असे मंदिराचा जीर्णोद्धार करत असतात. मंदिराचं काम चालू आहे. दरम्यान आता काय विषय, आता इथलं तर झालं, आता जाऊया मानकवाडीला. तर मंडळी, जसं सुरुलला गेलेलो ज्या रस्त्यानं त्याच रस्त्याने रिटर्न आल्यानंतर एक ओझर्डे गाव, ओझर्डे गावाच्या ओझर्डे गाव पास केल्यानंतर एक रेठरेला रोड जातो, रेठरे धरण, आणि एक लेफ्ट साईडला माणिकवाडी, बरोबर माणिकवाडीला रोड येतो. 2.5 किलोमीटर आल्यानंतर लेफ्ट साईडलाच बघा मंदिर आहे मोठंच्या मोठं, जोगेश्वरी मातेचं मंदिर. तर दरम्यान काय आहे की जर नवीन असशीला, भागातला असशीला तर तुम्हाला लोकेशन किंवा रस्ता सांगायची काही गरज नाही, पण तरी पण इथल्या जरी काय गावलं नाही, मॅपला वगैरे सापडलं नाही, तर होता होईल तेवढं गावकऱ्यांना, इथल्या लोकलच्या माणसांना विचारलं ॲड्रेस ही कोणी सांगतं. आणि दरम्यान मी इथला जवळच असून सुद्धा मी सुद्धा रस्ता चुकलो. आता रस्ता कसा चुकलो तर फोन आला, म्हणजे देवाचं दर्शन वगैरे झालं आणि फोन आल्यानंतर घाई गडबडीत मी धरला वाटेगाव रोड. दरम्यान मला दादांनी सांगितले की तुम्ही चुकीच्या ठिकाणी आलायचा, म्हणजे चुकीच्या रस्त्याने यायला लागलायसा, तर असं सुद्धा होऊ शकतं. पण आलो इथं मानकवाडीला, जोगेश्वरी मातेचं मंदिर, दर्शन घेऊया देवीचं आणि मंदिराचा परिसर पण बघूया. भक्ताच्या भेटीला येणारी आई माता जोगेश्वरी. मातेच्या चार हातांचं महात्म्य कोणाला माहीत असेल तर त्यांनी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगावं, इतरांना सुद्धा बघायला आवडेल. जत्रा कधी असत्या? यात्रा महाशिवरात्रीलाच?
महाशिवरात्रीला. हो.
हा, म्हणजे सुर्लीची मानकोबाजी आणि आई जोगेश्वरीची एकदमच.
मानकोबाई झाली, पुन्हा महादेवाडी, महादेवाडी झाली, पुन्हा माणिकवाडी.
हां, अच्छा, म्हणजे 4-5 गावांची सलगच असते म्हणा यात्रा.
होय.
जय बजरंग बली. ही मेन मंदिर मंडळी, ही मेन मंदिर सगळा जीर्णोद्धार रिडेव्हलप केलेला आहे सगळं. आणि जवळच ही महादेव मंदिर, म्हणजे प्रत्येक ठिकाणी बघा महादेवाचं मंदिर प्रत्येक देवळात आहेच. आता प्रत्येक ठिकाणी महादेवाचं मंदिर का असतंय हे तुम्हाला माहीत असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा.
मंडळी, प्रत्येक मंदिराच्या बाहेर बघा अशी घंटा बांधलेली असते. म्हणजे एक लय सांगत नाही की मला एक अनुभव आला आहे की ज्यावेळेस आपण घंटा वाजवतो की घंटा आपण देवाच्या दारात आलो की पहिलं घंटा वाजवतात, तर त्याच्या मागलं एक महात्म्य आहे की मन एकाग्र होतं. म्हणजे घंटानाद झाला की मन एकाग्र होतं आणि त्यामुळं देवाकडं इथं शांत मन शांत होतं. आणि देवाच्या दारात आलं की मन प्रसन्न कशामुळे होतं, तर घंटानाद असू दे किंवा शांततेत शांत वातावरण, ह्यामुळे मन प्रसन्न होतं. आता दरम्यान ही तर तुम्ही फुटेज बघितलंच, हे सगळा जीर्णोद्धार असं प्रत्येक ठिकाणी झाला तर आपण तर बघतोय आज, पण असं जर का प्रत्येक ठिकाणी झाला तर येणाऱ्या काळात सुद्धा चांगलं पर्यटन वाढ सगळ्याच ठिकाणी होईल असं मला तर वाटतंय. आणि जे आपले जे ब्लॉगर आहेत किंवा सोशल मीडियावर जेवढे ॲक्टिव्ह आहेत त्यांनी जर का आसपासच्या भागात आसपासची असली देवळं आहे ती, म्हणजे छोट्या मोठ्या मंदिर, छोटे मोठे मंदिरं जी डेव्हलप झालेली आहे ती त्यांचं जर का रिकवर केलं, फुटेज घेतलं तर सगळ्यांनाच ती बघायला पण आवडेल. आता इथं आलं की एक ही तर ही तर दोन दोन मंदिरं तुम्ही बघितलीसच. आणि त्यानंतर मग पेठनाक्याला आलं की ह्यो रोड तर तुम्हाला मगादाना दाखवलाच. तर बघायसारखं म्हणजे लहान मुलांना असू दे किंवा फॅमिली ट्रिप असू दे, तीन मंदिरं बघायसारखी. एक तर मेन स्थानक मानकेश्वर मानकोबाचं सुरूल, दुसरं मानकवाडीला इथं जोगेश्वरी मातेचं, आणि तिसरं म्हणजे पेठनाक्याला जे PD Patil साहेबांनी रिडेव्हलप केलं, ही पण त्यांच्याच ती पण त्यांच्याच बहुतेक फंडातून झालेला आहे. परफेक्ट माहीत नाही, पण ज्यांना जे भागातले असतील तर ते नक्कीच सांगतील. नाव आहेच ही तर त्यांनीच म्हणजे देव म्हणजे याला दीपस्तंभ म्हणतो आपण आणि गावठी भाषेत डिकमल. फिराय आला असं तर आणि महाशिवरात्रीला, आता महाशिवरात्री आहेच, महाशिवरात्रीला 2-3 गावांची सलग यात्रा असते. सुरुल असो, पेठनाका, माणकवाडी, महादेववाडी ही जी जवळची गावं आहे ती एक सलग 4-5 दिवस यात्रा कंटिन्यू असते. मागल्या ह्याला बहुतेक हां मागल्या महाशिवरात्रीला पेठनाकाचा व्हिडिओ बनवलेलाच, त्यामुळे जरी आला असा इकडं फिरायला तर 3 ते 4 मंदिरं बघण्यासारखी आहे ती. दरम्यान आता काय एवढं फुटेज आणि बोलायसारखं भरपूरच आहे. सांगायचं एक व्हिडिओच्या शेवटलाच बोलतो की नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता <laughs> साल संपल्यातच जमाय, आज तारीख आहे 30, साल संपल्यातच जमाय. जरी काय तर काय एका शॉर्टमध्ये आजचा शॉर्ट तुम्ही बघितलाच, बऱ्यापैकी बोललोय त्यात. पुन्हा एकदा नवीन नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष सुख समृद्धीचं, भरभराटीचं आणि आनंदाचं जावो. दरम्यान ही कसं आहे, <laughs> शॉर्टमध्ये बोललेलोच की दुःख, दर्द, पीडा, I am waiting, म्हणजे ठीक आहे, माणसाच्या रिलेटेड गोष्टी असतात त्या. आणि त्याशिवाय माणसाचा धर्म पण, म्हणजे माणसाचं जीवन पण नाही. सगळ्याच गोष्टी जर का प्लेन असत्या की बाबा मला सगळं दिवस सारखं पाहिजे ती, तर माणसांना कष्ट, दुःख, संघर्ष ह्या गोष्टी माहितीच पडल्या नसत्या. त्यामुळे हां ठीक आहे बाबा, आपल्या जीवनाचा ते एक ठराविक भाग आहे म्हणून प्रत्येकानं ते वाटचाल करत राहायचं. आणि संकट काळात का असेना किंवा आणि आनंदाच्या ठिकाणी संकटकाळी शक्यतो करून डोक्याला चालना करायची, डोक्याला चालना द्यायची असते. म्हणजे कुठलंही संकट असं का डोक्याला चालना देणं ही खूपच, म्हणजे चालना दिली कसं होतं की मार्ग निघत जाते ती फटफटफट. आणि मला तर एक कळतं की स्वतःचा प्रॉब्लेम स्वतःच फेस करायचं, कोण येत नसतं, आपण आहे तर सगळं आहे. आणि होता होईल तेवढं फायनान्शियली स्ट्रॉंग राहणं खूपच गरजेचं आहे. उत्पन्नाचा सोर्स कमीत कमी 4 ते 5 पाहिजे ती, तर सगळ्या गरजा भागून तुम्हाला स्वतःसाठी वेळ मिळतो. नाही काय होतं की आपण जातो गाव करते तसं करायला आणि त्याचा ड्रॉबॅक असा होतो की साध्य काहीच होत नाही. मग ती हॅरेसमेंट, मग ती घरात किरकिर, मग चार चौकात बसाय उठाय आपल्याला जायला लाज वाटते. मग त्यापेक्षा आपलं हातरून पाहून पाय पसरायचं नेहमीच. <laughs> छोटासा संदेश देवाच्या दारातच चांगलं डोक्यात आलं तीच तुमच्या पुढं मांडलं. दरम्यान थांबतो इथेच. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आता बघू कुठला तर नवीन कंटेंट गावतोय का नक्कीच. आणि सुट्टी असेल तर अशा धार्मिक स्थळावरनी जाऊन मी 100% चांगलंच फुटेज, चांगलंच कवर करतो. तर नक्कीच महाशिवरात्रीला या 4-5 गावातनी भेट द्या, बघायसारखं भरपूर आहे. महाशिवरात्रीला भरपूर असे 2-3 गावची यात्रा मोठ्या प्रमाणात आणि भाविक भक्तसुद्धा येतात. थांबतो इथेच आता. मंडळी, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी.